या ठिकाणी आपल्या तालुक्याचे आदरणीय आमदार केशवराप्पा पाटील सर तसेच आपल्या उपविभागाचे उपविभागीय अधिकारी कुषंकी आहे सर पाचोरा पोलीस स्टेशनचे पी आय राहू पवार आमचे सहकारी दोस्त आपल्या नगरपालिकेचे सीओ म्हणजे देवरील पी डब्ल्यू डी चे उपाभियंता पाटील साहेब आपले माजी जिल्हा परिषद सदस्य बाळगाव साहेब आणि ह्या ठिकाणी सर्व उपस्थित बंधू नव पत्रकार सगळे लोकप्रतिनिधी आलेले प्रेमापोटी आलेले सगळे शासकीय अधिकारी बाकी कर्मचारी देखील आज तहसीलदार यांच्या दालनाचं या ठिकाणी आपले आमदार साहेब यांच्या हस्ते आपण इथं ओपनिंग करत आहोत उद्घाटन करत आहोत ज्यावेळेला इथे एक वर्ष झालं मला अवघ्यामध्ये हो येऊन एक वर्ष आल्यानंतर सरांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळे काम वेगवेगळ्या बाकी केल्या गेल्या त्याच्यातील एक होतं की प्रशासकीय जी इमारत आहे तहसील कार्यालयाची इमारत आहे त्याच्यामध्ये पाहिलं होतं की ज्यावेळेला तहसीलदारांचं केबिन होतं की इतर ज्यावेळेला सुनावण्या घ्यायचा विषय असेल किंवा बैठक घ्यायचा विषय असेल तर खूप छोटं पडत होतं मी सरांच्या राजवशाहींच्या कानावर जो विषय घातला आणि आपण त्याला म्हणजे इथून प्रसवापासून डीपीसी डीपीडीसी मध्ये त्याला निधी प्राप्त होऊन तहसीलदाराच्या दालन असेल स्वच्छतागृह असेल खालचं काम झालेलं आहे वर दोन वर्ष दुरुस्ती चालू आहे फर्निचर परत होणार आहे म्हणजे जे जे काम आपण त्यांना सांगितले त्या त्या कामाला लगेच मंजुरी देखील भेटत गेली आणि त्याचं एक उत्कृष्ट छानसं उदाहरण म्हणजे तहसीलदाराच्या केबिनचं उद्घाटन या ठिकाणी होतं आणि प्रत्येक जण आल्यानंतर त्याचं कौतुक करत परंतु हे संपूर्ण याचा श्रेय आपल्या जे आमदार साहेब आहे त्यांच्या पाठपुरावाला त्यांच्या त्यांना जात आहे आणि ही जी काही वास्तू म्हणजे हे जे काही बांधकाम झालेलं आहे इथे दुरुस्ती झाली आहे त्याचं सर्व श्रेय पीडब्ल्यू डी त्यांचे काजवे साहेब का तर त्यांनी बऱ्याचशा त्याच्यामध्ये त्यांच्या आयडिया सांगितल्या या दोघांना देखील आहेत त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा आमदार साहेबांचा आणि पीडब्ल्यू डी अधिकारी बाकी सगळ्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो परत सरांना देखील बोलायचं त्याच्यामुळे मी दोन धन्यवाद तहसीलदार पाचोरा यांच्या जे कार्यालय कार्यालयातील त्यांचं जे चेंबर आहे त्याचं जे रिनोव्हेशन या ठिकाणी झालेलं आहे त्याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित उद्योग असलेला भैरव पाचोरा एकदा सन्मान्य आमदार किशोराप्पा पाटील मंचावर उपस्थित सर्व आमचे पाचोरा तालुक्यातील अधिकारी वर्ग उपस्थित सर्व पत्रकार बांधव इतर सर्व नागरिक सर्वांना माहिती असतं की शासकीय अधिकारी आणि राजकीय नेतृत्व यांच्यामध्ये बऱ्यापैकी तिथं जिथं ट्विनिंग चांगलंच होतं त्या त्या ठिकाणी अशा चांगल्या प्रकारच्या त्या बाबी आहेत त्या घडत असतात आमच्या दोन अडीच वर्षामध्ये तर प्रांत निवासस्थान तहसीलदार निवासस्थान पोलीस स्टेशनचं नवीन बांधकाम पोलिसांचं त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था तहसीलदारांचं चेंबर आता यांच्या पाठोपाठ प्रांत कार्यालयाचं पण चेंबर दुरुस्त होणार आहे सगळं एवढा सगळा निधी जो आहे तो एक वेगळ्या प्रकारचा पाठपुरा मान्य आमदार महोदयांचा मंत्रालय स्तरावरती किंवा सीमध्ये असतो आणि ज्या ज्या ठिकाणी म्हणजे कलेक्टर सर नेहमी सांगतात की ज्या ज्या ठिकाणी दोन्ही प्रशासन आणि राजकारण्यांचं ट्युनिंग चांगलं असेल तर त्या त्या ठिकाणच्या तक्रारी कमी असतात अडचणी कमी असतात आणि कामं चांगली होत असतात सरांचं नेहमी त्याच प्रकारचं मत असतं हो तसं आपल्या वडगाव दोन्ही तालुक्यांमध्ये एक प्रकारचं सर्वांचं ट्युनिंग चांगलं असल्या करणारे आमदार साहेबांचं नेहमी पाठिंबा असल्या कारणाने अडचणीच्या वेळेस म्हणजे ज्या ज्या वेळेस अडचणी आल्या त्यावेळेस त्या आमच्या मागे सक्षम पद्धतीने उभे राहिले त्याच्यामुळे बऱ्याच प्रशासन प्रशासकीय लेव्हलला कामकाज करत असताना अनेक समस्यांना तोडून प्रशासनाला द्यावं लागत असतात परंतु जी गोष्ट चुकीची आहे ती चुकीची आहे जी योग्य आहे ती योग्य आहे अशा सगळ्यांना आणि त्यामुळे काम करायला चांगलं वातावरण आपल्या दोन्ही तालुक्यांमध्ये मिळतं आणि सर्वच प्रशासकीय अधिकारी एक प्रकारे सर्व लहान झोपून चांगलं काम करत असतात आजच्या या उद्घाटन प्रसंगी मी सर्व तालुक्यातील नागरिकांनाही शुभेच्छा जातो की एक तहसील कार्यालय म्हटलं की असंख्य दिवसातून

आपल्या विभागाचे प्रांताधिकारी आदरणीय एस साहेब आपल्या पाचोरा पोलीस स्टेशनचे पी आय आदरणीय साहेब शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय रावसाहेब जुगू सीओ देवरे साहेब बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर पाटील साहेब आणि ज्यांच्या दालनाचं आज लोकार्पण झालं त्या दालना दालनाचे तहसीलदार आदरणीय बनसोडे साहेब आणि या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व लोकप्रतिनिधी पदाधिकारी पत्रकार बांधव आणि मित्रांनो मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या सुंदर अशा दालनाचं लोकार्पण झालं असं या ठिकाणी जाहीर करतो हे बांधवांनो ही खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे आज जर का आपण पाहिलं तर तहसीलदार आणि प्रांत मला वाटतं हे फक्त नावालाच मोठा दर्जा आहे परंतु त्यांच्या कामाची जर का आपण परिस्थिती पाहिली तर मला वाटतं दररोज इतक्या केसेसला त्यांना सामोरं जावं लागतं कदाचित जे एम एफ सीच्या कोर्टाच्या बरोबरीने त्यांच्याकडे सगळ्या केसेस असतात या केसेसच्या बरोबरच आज जर का आपण राज्य सरकारचं पाहिलं तर राज्य सरकार किंवा सरकार केंद्र सरकारच्या कुठल्याही ज्या काही योजना असतील मला वाटतं अजिबात स्वस्त बसू द्यायचं नाही असा कार्यक्रम कदाचित राज्य आणि केंद्र सरकारचा यांच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे त्यांच्याकडे एक न्यायालयाचा दर्जा आहे आणि त्या न्यायालयाच्या दर्जाने ती भूमिका त्यांना न्यायाने देण्याची दे भूमिका त्यांची असते आणि म्हणून दररोज जो काही कामकाजाचा जो काही मोठा ओढा त्यांच्याकडे असतो हे कामकाज करताना जोपर्यंत ॲटमॉस्फिअर चांगलं राहत नाही तोपर्यंत मला वाटतं ते चांगल्या पद्धतीचं चा काम करू शकणार नाही जर दहा दहा बारा बारा तास एखाद्या कार्यालयामध्ये बसून कामकाज करायचं असेल समोरच्यांना न्याय द्यायचा असेल तर मला वाटतं पहिल्यांदा आपला आजूबाजूचं वातावरण किंवा बसण्याची व्यवस्था ही चांगली असली पाहिजे तर आणि तरच तो व्यक्ती न्याय देऊ शकतो किंवा जर का त्याला दादलच चांगलं नसेल त्याला बसायची व्यवस्था जर का चांगली नसेल आजूबाजूचं वातावरण चांगलं नसेल मग एखाद्या दिवस घरचाही राग बांधून बाहेर काढून टाकतो म्हणून आज ज्या दालनाचं या ठिकाणी लोकार्पण होत आहे अतिशय सुसज्ज असं दालन या ठिकाणी झालं त्याच्यामुळे मी तहसीलदार आदरणीय बनसोडे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो बांधवांनी मला सांगताना आनंद होतो की मी गेल्या अकरा वर्षापासून या विधानसभेचं नेतृत्व करतोय हे नेतृत्व करताना मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला प्रत्येक विभागामध्ये एक चांगल्या पद्धतीचे अधिकारी मिळण्याचा लाभ परमेश्वर कृपेने मिळाला खरं म्हणजे याला साहेब भाग्य लागत आणि हे सगळेच अधिकारी मला आजपर्यंत मध्ये पी आय असतील तहसीलदार असतील हा एखादा कुठतरी चुकलं तर आपला तो, तो, तो विषय होतो परंतु आजपर्यंत मला एक अतिशय चांगल्या पद्धतीचे मध्ये तहसीलदार असतील प्रांत असतील पी आय असतील शिव असतील हे सगळ्याच अधिकाऱ्यांनी एक चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी केलं अर्थात टाळी एका हाताने वाजत नाही शासन आणि प्रशासन हे जोपर्यंत एकत्रित ये येऊन कामकाज करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने न्याय आपल्याला मिळवून देता येत नाही आणि म्हणून शासन आणि प्रशासन यांची एक सांगळ घालून या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न आपण सातत्याने करतो आपण जर का पाहिलं तर आजपर्यंत मला आज वाटतं दहा बारा वर्षापासून या शेतकऱ्यांना ह्या ना त्या मते कधी अति अतिवृष्टी आहे कधी अतिशय कडक ऊन आहे वारा आहे सगळा म्हणजे जी काही परिस्थिती ग्लोबलची या ठिकाणी निर्माण झालेली आहे वातावरणाची निर्मिती पूर्ण महाराष्ट्रात झाली आहे त्याच्यामुळे जो समतोल राखायचा आहे त्या पद्धतीने या सगळ्या अधिकारी बांधवांनी एकत्रित येऊन या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम शेतकरी बांधवांना न्याय देण्याचा प्रयत्न केला खरं म्हणजे मी त्यांचं मनापासून अभिनंदन याच्यासाठी करतो की मला या पाचोरा भडगाव तालुक्याला कधीही डाग लागला नाही परंतु दुर्दैवाने काहींनी तो डाग लावण्याचा प्रयत्न केला की के आमच्या शेतकरी बांधवांचं आम्ही अधिकारी असतील किंवा लोकप्रतिनिधी म्हणून अथक प्रयत्न करून प्रशासनाकडून या शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता काही अनुदान आपण या ठिकाणी आणलं आणि थोड्याशा याच्यासाठी आपल्याला तो कुठेतरी डाग लागला परंतु मी मनापासून तहसीलदार बनसोडे साहेबांचं सा अभिनंदन करेल त्यांना धन्यवाद देईन की त्यांना थोडस लक्षात आल्याबरोबर त्यांनी त्याचा उलगडा केला आणि संबंधितावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्या ठिकाणी कारवाई चालू केली मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो एक बऱ्याच वेळा असं होतं की त्याला कसं दाबता येईल पुन्हा तहसीलदार त्याच्यात कसे एकत्रित येऊन त्याला वेगळं रूप देता येईल कारण काही घटना या महाराष्ट्रामध्ये घडल्या परंतु आज सुदैवाने लक्षात आल्याबरोबर त्याला कुठेतरी चाप देण्याचं काम आदरणीय तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी केलं त्यांचं खरोखर मी मनापासून अभिनंदन करतो अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत म्हणजे इथे जर का तुम्ही पाहिलं तर तहसीलला तहसीलदार असो किंवा प्रांत साहेब असोत हे सगळी म्हणजे ती काटेरी मुकुटच आहे ही खुर्ची म्हणजे काटेरी सीट आहे इतका तो साधा सोपा विषय नाही आणि त्याच्या तालुक्यामध्ये अनेक प्रकारचे पक्ष असतात अनेक प्रकारचे लोकप्रतिनिधी असतात कोणी आजी आहे कोणी माझी आहे प्रत्येकाचं प्रेशर या ठिकाणी असतं पण कोणाचंही प्रेशर आलं तरी एक न्यायाची भूमिका डोळ्यासमोर ठेवून जो कोणी पीडित असेल त्याला न्याय देण्याची भूमिका मला वाटतं दोघे अधिकारी आमचे या ठिकाणी करतायत त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आज एक सुंदर दालन या ठिकाणी तयार झालेलं आहे येणाऱ्या काळात सुद्धा आता पोलीस स्टेशन आपल्याला काही दिवसामध्ये बाहेर जाईल आणि म्हणून एक चांगला परिसर इथे फक्त महसूल जर का सोडलं तर मला वाटतं दुसरा कुठलाही परिसर राहणार नाही कारण आपण ना उपजिल्हा रुग्णालयाची निर्मिती येणाऱ्या चार सहा महिन्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय होणार आहे त्याच्यामुळे ग्रामीण रुग्णालय पण इथून निघेल आणि पूर्ण परिसर हा आमच्या तालुक्यातल्या येणाऱ्या ना प्रत्येक नागरिकाला हा सुसज्ज असा परिसर या ठिकाणी तयार होणार आहे त्याच्यामुळे दत्त साहेबांनी सांगितलं की माझं दालन ना दालनाचं काय तुम्ही चिंता करू नका दालनच नाही तुमच्या प्रांत ऑफिसचं एक मोठी इमारत आपण त्या ठिकाणी उभी करू आणि तुम्हाला सुद्धा एक चांगल्या पद्धतीने जनतेला न्याय देता येईल अशा पद्धतीचं सुसज्ज असं वातावरण त्या ठिकाणी करून मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने अन्य तहसीलदार साहेबांच्या या दालनाला शुभेच्छा देत असताना या सुंदर अशा दालनात आमच्या गोरगरिबांच्या पीडितांच्या सगळ्या गरजांना समस्यांना तहसीलदार साहेबांकडून न्याय मिळेल अशी एक रास्त अपेक्षा माझा विनंती या निमित्तानं करतो पुन्हा एकदा तहसीलदार साहेबांना या नवीन दालनाच्या शुभेच्छा देऊन माझे लांबलेले दोन शब्द दो संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र